हो हो हो, नमस्कार नमस्कार मंडळी, मी ओमराज आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, हवा खूप चालू आहे, वारं खूप चालू आहे, मला माहिती नाही आवाज कसा येतोय काय, पण थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आजचा टॉपिक घेऊन आलेलो आहे की महागडं शेळीपालन करू नका. महागडं शेळीपालन म्हणजे नेमकं काय तेही सांगतो आणि का करू नका, हे का बंद करायच्या कागारवर येतं नंतर तेही सांगतो. पण तत्पूर्वी जर म्हणलं नाही तर लोक लाईक करत नाही, त्यामुळे प्लीज कृपया करून माझ्या लवली सबस्क्रायबरांनो व्हिडिओला लाईक करून घ्या. चला सांगतो तुम्हाला काय आहे महागडं शेळीपालन. म्हणजे मी रोखठोक बोलणारा माणूस आहे, तर डायरेक्ट बोलतो तुम्हाला. मी बोलतोय ब्रिडिंगवाल्या लोकांना, म्हणजे ब्रिडिंगवाल्यामधल्या बी कोणत्या लोकांना की जे एक एक बोकड, एक एक बकरी 30-30, 35-35 हजार रुपयाला विकत घेत आहे किंवा विकताय. टॉप क्वालिटीच्या नावाखाली काहीही विकताय, खेरखार माल. अहो तुम्हाला सांगतो, आता ही अशी साधी पाट आहे, ह्या पाठी एवढी बकरी जर तुम्ही 30 आणि 35 हजाराला विकत असले, आता ती होऊन होऊन किती मोठी होणार आहे, होऊन होऊन किती मोठी होणार आहे? जास्तीत जास्त 2 पिल्लाच्या वर तर ती पिल्लं देणार नाही. पण तरीही तुम्ही टॉप क्वालिटीच्या नावाखाली असला म्हणजे शेळ्या विकताय, 30-30, 35-35 हजार रुपयाला पाठी विकताय आणि त्याच्यापेक्षाही बिनाकली माणूस तो म्हणजे तो घेणारा व्हिडिओ बघून उगाच शेळी पालनाकडे वळतोय. अरे बाबा, थोडंसं ज्ञान घे, घरच्यांना विचार, दोन चार म्हाताऱ्याला विचार, जे शेळी पालन करतायत त्यांना विचार. हे बघा, माझं बोलणं तुम्हाला कडू वाटत असेल, वाईट वाटत असेल, पण या तुम्हाला खाली कमेंटच सांगतील की मी खरं बोलतोय का खोटं बोलतोय. तर या गोष्टीकडे लक्ष असू द्या. एक एक शेळी 30-30 हजाराला घेण्याची अजिबात गरज नाहीये. 30 आणि 35-36 हाईट शेळीची आहे आणि तुम्ही ती शेळी 30-35 हजाराला विकत घेताय, काय अर्थ आहे त्याच्यामध्ये मला सांगा बरं. तुम्हाला 38 हाईट असलेली काठेवाडी शेळी मी तुम्हाला 20 ते 22 हजार रुपयात घेऊन देतो. ती शेळी तुम्ही बिटलच्या नावाखाली जर 45 आणि 50 हजार रुपयाला घेत असले तर त्याच्या मागं काय तथ्य आहे मला तेवढं सांगून द्या फक्त तुम्ही. त्याच्यानंतर हे बिटल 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 करताय, मी बऱ्याचशा चॅनलवरही बघितलं, त्या लोकांना सुद्धा लाज वाटली पाहिजे की असं म्हणजे भंगार क्वालिटीचा माल ते लोक विकताय आणि त्या व्यापाऱ्यांची तुम्ही स्वतः त्या व्यापाऱ्यांची काय म्हणतात ना त्याला ॲडव्हर्टिजमेंट करताय की या व्यापाऱ्याकडे खूप विश्वासाचा माल मिळतो खूप, आणि तुमच्या एवढं मोठं चॅनल असल्यामुळं तुमच्या चॅनलच्या विश्वासामुळं शेतकरी लोक फसताय. भंगार क्वालिटीचा माल 25 आणि 30, 35, 40 हजार रुपयाला जर बकरी विकत असले, फोनवर बोलतात ती 12-13 हजाराला पाट देतो, तिथं गेल्यानंतर म्हणते 22 हजाराच्या खाली तुम्हाला भेटणार नाही. कसले धंदे आहे ते? त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट याच्यामध्ये म्हणजे काय, बिटल शेळी पालनाबद्दल मला एक खूप वाईट वाटलं.
की लोक म्हणताय 2-4 वर्षापासून खूप फॉर्ममध्ये आहे आणि अजूनही बरेचसे वर्ष फॉर्ममध्ये राहणार आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, तुम्ही कोणत्याही क्वालिटीमध्ये काम करा, शेवटी एक 100% मधले एक 10% लोक शॉक कायमस्वरूपी करणारच आहेत आणि शॉकचा भाग तो वेगळाच असतो कायमस्वरूपी. आता टांग्याचा बैल आहे, त्याची किंमत 1 कोटीही ठरू शकते, ती फक्त त्याच्या पळाच्या जोरावर ठरत असते. तर त्या गोष्टीबद्दल मी काही बोलत नाहीच आहे. पण बाकीचे जे 90% काम आहे, तुम्ही बिटलच्या नावाखाली जर कटिंग मार्केटसाठी तुम्हाला 2 वर्षांनी 5 वर्षांनी काम करायचं आहे, तर तुम्ही आज ती शेळी 50,000ला का खरेदी करताय? आणखी एक गोष्ट, जर एखादा व्यापारी म्हणत असेल की मी 100 रुपयाचा बॉन्ड लिहून देतो, हमी भाव देतो, मी आज तुम्हाला 650 रुपये किलोना बकरी विकतोय, मी 500 रुपये किलोनं तुमच्याकडून वापस घेईन. त्याच क्वालिटीची बकरी जर मी म्हणजे तुम्ही मला 600 650 रुपये किलोनं बकरी विकत आहे, त्याच बकरीचं पिल्लू तुम्हाला त्याच क्वालिटीने बनवून देतो, तुम्ही 650 रुपये किलोना मला 100 रुपयाचा बॉन्ड लिहून देसाल का की मी हमी भावाने 650 रुपये किलो, 600 650 जाऊ द्या, 500 रुपये किलोने मी बकरी घेतो? कोणीच देत नाही मित्रांनो. तुम्हाला सांगतो मी, तेवढ्या पुरतं तेवढं व्हिडिओ पुरतं बोलतात. त्या 100 रुपयाच्या बॉन्डवर सही करून मी घेतो तुमच्याकडून शेळ्या, असं कोणी करत नाही मित्रांनो. त्यामुळे या व्यापाऱ्यांच्या लाईनमध्ये तुम्ही फसू नका. एक 100-200 शेळ्या ठेवतील, त्या शेळ्या उलाढाल करत असतात, तिकून शेळ्या भरून आणतात, लसीकरण केलं नाही केलं पण तरीही पॉम्पलेटवर छापतात, आमच्याकडे लसीकरण करून मिळेल, आमच्याकडे लसीकरण केलेल्या शेळ्या मिळेल. घरी आणल्यानंतर त्या शेळ्या मरतात. ह्या गोष्टीची पुष्टता करा आणि ॲडव्हर्टिजमेंट करणाऱ्यांनी सुद्धा थोडाफार विचार करावा की तुमचे व्हिडिओ बघून दुसरे शेळी पालक शेळ्या घेताय, तर तुम्ही बोलायच्या टायमाला, विचारायच्या टायमाला त्यांना स्पष्टपणे सांगा की असं असं करा, तसं तसं करा. आणखी तुमच्या बऱ्याचशा गोष्टी चुकता याच्यामध्ये, तुम्हाला त्याचं मेडिसिनचं नॉलेज नाही आणि तुम्ही चालले शेळीपालन करायला. मेडिसिन थोड्याफार प्रमाणात लागते, पण त्याचा आधी नॉलेज घ्या. बऱ्याचशा वेळेस ट्रेनिंगची गरज नसते मित्रांनो, ट्रेनिंगचं संपूर्णपणे स्कॅम आहे असं मी म्हणतो. परंतु ट्रेनिंग केव्हा काम येते तुम्हाला, जर तुम्ही शेळीपालन करण्या अगोदर ट्रेनिंग केली तर त्या ट्रेनिंगमधले मुद्दे तुम्हाला त्या ट्रेनिंगच्या दिवशी किंवा त्या एका दिवसात कधीच समजत नाही. परंतु तुम्ही जेव्हा शेळीपालन करायला लागशाल तेव्हा तुम्हाला त्या ट्रेनिंगमध्ये सांगितलेले मुद्दे आठवतात आणि त्या मुद्द्यांवरून तुम्हाला त्याची मदत होत असते. म्हणजे याचा अर्थ असा आहे, ट्रेनिंग हा स्कॅम नाही, तर त्याची आपल्याला मदत होते. परंतु ती ट्रेनिंग तुम्ही घ्यायची म्हणून घ्यायची आणि कागदपत्रासाठी ट्रेनिंग करू नका. तुम्ही असं बघितलं असेल, एवढी स्कीम येते, ही योजना येते, ती योजना येते, त्यासाठी अनुभव प्रमाणपत्र लागतं, लागतं, ते लागतं, तेच खरं आहे मित्रांनो. तुम्हाला 200-500 रुपये ते प्रमाणपत्र वगैरे बनवून भेटतात, परंतु ते कागदपत्रासाठी तुम्ही करू नका. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर योजनेसाठी तुम्ही शेळीपालन करू नका.
शेळीपालन करा तुम्ही, त्याच्यानंतर योजना मिळवा, पण योजनेसाठीच ते कागदपत्र मिळवण्यासाठी ट्रेनिंग तुम्ही घेऊ नका. ट्रेनिंगची गरज समजून घ्या, ट्रेनिंग कशासाठी घेताय त्याचं समजून घ्या. त्या माणसाला, पुढच्या माणसाला 2-5 प्रश्न विचारा, तो सांगतोय आपण ऐकतोय, नुसतं लिहून घेतोय, त्याच्यात काही महत्त्व नाही. पण ते सांगताना लिहून घेताना तुमच्या एवढं थोडंफार माहिती तर भेटणारच आहे तुम्हाला. परंतु शेळीपालन करायचं असलं तर कोणत्या दृष्टीने करा की मला या व्यवसायामध्ये पुढे चालून काम करायचं आहे, तर त्या हिशोबानं तुम्ही वागा. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आता खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही आता ही अशी मला तर खूप वाईट वाटतंय मित्रांनो, आणि तुम्हाला समजून सांगण्याचं माझं कारण आहे की महागडं शेळीपालन का करू नये, शेळीपालन करू नका असं मी का म्हणतोय, तर हेच कारण आहे. जर तुम्ही 600 रुपये किलो 700 रुपये किलो जिवंत घेताय आणि ते जिवंत 300 रुपये किलोनं विकताय, तर कधी तुम्हाला याच्यामध्ये फायदा होणार आहे मला <coughs> सांगा बरं. तुम्ही फक्त थोडासा विचार करा. 600 रुपये किलोनं विकत घेताय आणि तुम्हाला शेवटी 2 वर्षांना ते 300 रुपये किलोनं विकावं लागणार असेल तर तुम्ही ते घेताच कशाला? थोडीफार करा ना, रिसर्च करा ना. व्यापाऱ्याकडं जी बकरी 30,000ला भेटतीये तीच बकरी तुम्हाला बाजारामध्ये एखाद्याला लईच गरज असते त्याच्याकडे ती 12, 13, 15 हजार रुपयापर्यंत बकरी भेटते ना. आता चांगल्या क्वालिटीची काटेवाडी बकरी मी मान्य करतो की 21-22 हजार रुपयाला भेटते, पण त्याच क्वालिटीची बिटल बकरी तुम्ही जर 35 आणि 40 हजार रुपयाला घेत असले तर याच्यामध्ये तथ्य नाही. थोडाफार बदल असू शकतो, पण क्वालिटी म्हणजे काय असतं हेही तुम्हाला कळलं पाहिजे. बिटलचं चांगलं चांगलं जर नॉर्मली आपण पिल्लू बघितलं, सगळेच पिल्लं 3 महिन्यात 30 किलो होत नाही, पण नॉर्मली बघितलं तर 35-40 किलोचं पिल्लू व्हायसाठी 6 महिने लागतात. तर 35-40 किलोचं काठेवाडीचं पिल्लूही होतं ना 6 महिन्यामध्ये. मी म्हणत नाही बिटलला वाईट म्हणत नाही किंवा काटेवाडीला खूप चांगलं म्हणत नाही, त्याच्यातला विषय नाहीच आहे. पण तुम्ही जी किंमत देताय ती खरंच म्हणजे आपली काय म्हणतात त्याला, price for money, value for money काय जे असतं ना ते माझ्या नेमकं लक्षात येत नाही. हा, व्हॅल्यू फॉर मनीच असतं ते आहे का ते बघा. आणि आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे आपली होंडा शेळीची लागवड झालेली आहे फायनली. या गोष्टी लक्षात असू द्या मित्रांनो, खूप महत्त्वाचा मुद्दा मला वाटला. होईल तेवढं या व्हिडिओला शेअर करा, नवीन शेळी पालकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. आज खूप वारं होतं तर खूप तुम्हाला आवाज आला असेल, खूप वारं आलं असेल, पण त्याबद्दल माफी मागतो. बाकी बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये. लव you, Jai Hind, Jai Bharat.